नमस्कार सगळ्यांना. तर चला, आपल्या Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भरपूर साड्यांची आपली ऑर्डर झालेली आहे आणखी बांधणी पॅटर्नमध्ये. तर भरपूर श्रावण स्पेशल साडीसाठी खूप मागणी आहे. तर ते म्हणजे काय अजून बोलवलं आहे, काय ऑर्डर करून पॅकिंग पण करून ठेवलेली आहे, पण बरंच ऑर्डर चालू आहे. आणि आता पुन्हा आपला नवीन स्टॉक घेऊन आली आहे सगळ्यांसाठी, एकदम छान मस्त आहे. म्हणजे पुन्हा तुम्ही ऑर्डर करशाल, ज्या ताईंनी साड्या घेतल्या ना डबल डबल ऑर्डर करशाल, कारण आता जी एक बांधणी पॅटर्न होतं तर 550 वालं, त्यामध्ये पण भरपूर ताई कलर विचारत होत्या.
खूप सुंदर आलेला आहे.
तर त्याचमध्ये आता थोडी वेगळी डिझाईन घेऊन आलेली आहे मी. आणि तशाच प्रकारे साड्यांच्या अजून बांधणीमध्ये पण भरपूर कलर आहे, डिझाईन आहे, सगळे काही तुम्हाला दाखवते मी, एक एक पॅटर्न दाखवते. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा.
साडीची क्वालिटी आणि कपडा एक नंबर आहे.
चला आपण पहिले ना या साडीच्या पॅटर्न पासून सुरुवात करू. तर तुम्हाला याच्यामध्ये पण कलर पण खूप छान मस्त भेटणार आहे. आणि चला तुम्हाला पहिले आता हाच कलर आहे एक नंबर चांगला.
आणि भरपूर ताईंचे कॉल आले, मेसेज आले का साडी खूप छान आवडली आम्हाला, कपडा क्वालिटी खूप छान आहे आणि साडी पण खूप आवडली आहे.
हे कलर नाही खूप साडी दाखवता येईल. पहिले तुम्हाला एक साडीचे ओपन करून दाखवतो कशी आहे डिझाईन वगैरे, कशी आहे पूर्णपणे, कशी आहे डिझाईन वगैरे, काट वगैरे. त्यानंतर तुम्हाला कलर दाखवते मी. कलर तर एक से बढ़कर एक आहे. पदर पण छान आहे बघा.
कपडा क्वालिटी एक नंबर आहे.
साडीचा कपडा छान आहे, मस्त आहे. हे बघा पदर बघून घ्या सगळं काही.
सेट एक नंबर मस्त आहे. अंगावर घातल्यावर कंटाळा येणार नाही अशी साडी आहे.
आणि पूर्णपणे अशी सगळी काही अशीच प्रकारची साडी आहे. त्याची काठला पण अशी ना मध्ये बघा अशी चमक आहे ना मम्मी,
चमक आली आहे आणि त्या चमकच्या रंगीबिरंगी अशा धारा आलेल्या आहे. जेव्हा ती घालू तेव्हा ती शायनिंग खूप सुंदर दिसेल.
आणि ती अशी निघणारे वगैरे नाही, ती कापडमध्येच आहे. आणि ती चमक पण अशी लेसची असते तीच आहे, है ना मम्मी?
हो, कारण माल आल्या आल्या म्हणजे लगेच एक गिरायक आलंय आणि त्यांना हे पॅटर्न खूप आवडलंय, त्याच्यामुळे पहिले तुम्हाला आम्ही हे पॅटर्न दाखवलं.
कारण न्यू डिझाईन आहे, म्हणजे असं अजून मार्केटमध्ये पण नाही आहे ना,
सगळ्या नवीन डिझाईनच बघायला भेटेल तुम्हाला सगळ्या आपल्या का.
त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा ज्या बघताय, कारण मस्त साड्यांचे जेव्हा नवीन नवीन व्हिडिओ येतील. ब्लाऊज पीस दाखव ना, ब्लाऊज पीस असं आहे. ब्लाऊज पीसला पण अशी डिझाईन आहे आणि काठ वगैरे येतील. आणि याच्यामध्ये कलर पण दाखवते तुम्हाला. आणि साडीचा कपडा वगैरे खूप छान मस्त, एकदम सॉफ्ट आहे कापड. आणि बऱ्याच साड्या गेल्या ना, सगळ्या ताईंना आवडल्या आहे साड्या. साडीचा मुळात म्हणजे कपडा मेन असतो ना, तर कपडा खूप छान आहे आणि तुम्हाला ही आवडणारच आहे. हा पदर आहे आणि अंगावर टाकल्यानंतर खूप छान मस्त दिसते. हे बघा छान दिसते का?
मस्त दिसते.
आणि याच्यातले कलर पण खूप छान आहे.
तर हा जांभळा कलर, पहिला जांभळा कलर आहे. तुम्हाला याच्यामध्ये आता कलर दाखवला. हा कोणता कलर आहे? लाल नाही आहे, डाळिंबी कलर आहे ना.
डाळिंबी कलर आहे,
हे बघा दुसरा कलर डाळिंबी कलर. हा पण कलर खूप छान मस्त आहे. आता ही ओपन काही करून दाखवत नाही, तर मला जी साडी दाखवली त्याच प्रकारे आहे.
तेच पॅटर्न आहे आणि क्वालिटी तर खूप छान आहे.
हा कलर बघा, सगळे एक से बढ़कर एक कलर आहे, एक नंबर आहे बघा, छान आहे. आता हा तिसरा कलर मम्मीचा आवडता कलर, लाल कलर,
भरपूर ताई बोलत आहे तुम्हाला लाल कलर आवडतो. हो, मला लाल कलर आवडतो.
आणि मला निळा कलर आवडतो. <laughs> हे बघा लाल कलरची साडी खूप छान मस्त दिसते, काठच खूप छान आहे साडीचे. तिसरा कलर बघा लाल कलर. आणि हा पण माझा एकदम फेवरेट कलर आहे, बऱ्याच ताईंचाही असेल. ह्या साडीला पण बांधणी साडीमध्ये ह्या साडीला खूप कलरला मागणी आहे आणि काही मागवल्या तर बघू भेटल्या तर बऱ्याच ताईंना.
हो, ज्या ताईंनी बघितले असेल त्यांनी स्क्रीनशॉट पण काढून घ्या.
तुम्ही ना स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप नंबरवरती फोटो टाका, म्हणजे आमच्याही खूप म्हणजे लवकर लक्षात येतं तुम्हाला कोणती साडी पाहिजे.
आणि कसं पॅटर्न लवकर लवकर बोलून घ्या ज्या ताईंना, कारण काही ताईंना मिळाले पण नाही नंतर पॅटर्न, कारण ते आम्हाला पण तिथं भेटले नाहीये, त्याच्यामुळे आम्ही पण
पॅटर्न लगेच संपतात ना, ट्रेंडिंग पॅटर्न असतात आणि ते संपतात, आम्हालाही भेटत नाही. तर तुम्हाला आवडली ना लगेच स्क्रीनशॉट काढा. काही ताई म्हणतील आपण उद्या सेंड करू, पण वेळ अजिबात नसतो, लगेच पटपट आम्हाला ऑर्डर येत असतात आणि ज्यांची पहिली ऑर्डर असते त्यांना आम्हाला ती साडी द्यावंच लागते. तुम्हाला हा कलर आवडला असेल तर नक्की स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करा. तर तुम्हाला प्राईज वगैरे कलर वगैरे पण तुम्हाला मी त्यामध्ये फोटो वगैरे पण सेंड करेल. आणि चला तुम्हाला आता एक पॅटर्न दाखवलं, त्याची प्राईस काय आहे तर प्राईस आहे फक्त 650 रुपयामध्ये तुम्हाला खूप छान मस्त अशी डेली वेअरची साडी भेटते.
आणि खूप तुम्हाला पण आवडणार आहे साडी, अशी सुंदर आहे.
कापड खूप छान मस्त, तुम्ही पण खुश असाल ज्या ताई घेतील त्या. आणि आपण मागे हे पॅटर्न आणलेलं जाऊ तर बऱ्याच ह्या साडीला खूप जास्त ऑर्डर आहे आणि त्यामुळे मी पुन्हा घेऊन आली आहे. आणि यामध्ये कलर पण आहे भरपूर, ताई विचारत होत्या.
आता ह्या साडीत हे कलर पण आलेले आहे आणि हा कलर पण खूप चालतोय, त्याच्यामुळे आम्ही परत मागवलाय. हा कलर नव्हता मागवला तर आता परत मागवलाय, कारण हा कलर पण खूप ताईंना आवडलेला आहे आणि त्याच्याबरोबर हा कलर पण खूप व्हायरल झालेला आहे. तर ज्या ताईंना जो कलर पाहिजे तो दोन्हीतून मिळून जाईल.
तो काढून दाखव बरं, म्हणजे स्क्रीनशॉट घ्यायला असं सोपं जाईल. हे बघा हे पण ह्या साड्या पुन्हा आलेल्या आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि यामध्ये हा कलर आहे एकदम असं फेंट आहे ना, गुलाबी फेंट आहे ना?
हो, खूप गुलाबी पेंट.
कोणता कलर म्हणता येईल याला?
म्हणजे हा जरा थोडा इंग्लिशमध्येच आहे.
हा, पण खूप छान मस्त दिसतो.
हा, इंग्लिश कलर येतो ना.
हे बघा, मागण्यावर कळेल लगेच
पण अंगावर घातल्यावर दोन्ही कलर छान आहे.
अशा प्रकारे. आता ही साडी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी ओपन करून दाखवली ती कशी आहे आणि याचे फोटो वगैरे पण तुम्हाला पाठवेल मी. तर दोन्हीपैकी कोणता कलर ज्या ताईंना आवडतो त्यांनी त्या कलरचा स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअप नंबरती सांगा. तर याची पण प्राईस आहे ना 750 रुपये आहे. हे बघा, हा नवीन कलर घेऊन आली त्यामध्ये आणि ह्याही कलरला भरपूर अशी मागणी होती, तशीच याही कलरला खूप असणार आहे. आणि आपल्याकडे लिमिटेड स्टॉक आहे, त्यामुळे पटपट ऑर्डर करा. जरा या
हा, यात पण खूप छान कलर आलेले.
चला, एक बांधणी पॅटर्न आणलेलं आहे नवीन डिझाईनचं. आणि बांधणी साडी एक तुम्हाला मी रील पण टाकलेली होती, भरपूर जणांना त्या साड्या आवडल्या आहे. आणि त्यामध्ये एक वेगळं पॅटर्न म्हणजे थोडीशी डिझाईन वगैरे वेगळे, काट वगैरे वेगळं, पण खूप छान आहे. आणि पिवळाच कलर खूप छान दिसतोय.
हे पॅटर्न तर खूप छान आहे.
असं नवीन आहे ना.
आणि कपडा तर खूप क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटीच खूप, कपड्याची क्वालिटी बघूनच मला खूप आवडली. मला स्वतःला पण खूप क्वालिटी आवडली, कारण कपडा खूप छान आहे.
हे बघा, आणि त्यावरती डायमंड पण असे खाली काठाला आहे ना असे डायमंड पण आलेले. आणि हे न निघणारे म्हणजे असे निघणारे नाही लगेच असे. आणि साडीवरती
पॅक केलेली डिझाईन आहे आणि कपडा पण छान आहे, तिचा क्वालिटी पण छान आहे आणि घातल्यानंतर पण खूप सुंदर दिसेल.
एकदम असं सॉफ्ट आहे. आणि पिवळ्या साडीला पण खूप होते गिऱ्हाईक माझ्याकडे.
कपडाच किती छान आहे याचं, म्हणजे अशी कोणतीच ताई म्हणणार नाही का कपडा आवडला नाही आम्हाला ताई, कारण कपडाच खूप छान आहे आणि गॅरंटी आहे या कपड्याची, खराब नाही होणार, बुटका नाही होणार.
कपडा खूप छान आहे आणि हे डिझाईन पण बघू शकतात सगळे काही नवीन बांधणीमध्ये नवीन डिझाईन आहे आणि खूप छान दिसेल घातल्यानंतर. आपण अशा हळदीच्या कार्यक्रमाला पण घालू शकतो अशी साडी आहे, डेली वेअरसाठी, बाहेर जाण्यासाठी.
हो,
आणि याचा ब्लाऊज पीसचं पण कापड खूप छान आहे आणि मस्त आहे.
ब्लाऊज पीस पण खूप छान आलाय,
हे बघा, बघू शकतात तुम्ही, ब्लाऊज पीस पण छान आहे. आणि असे का ब्लाऊज पीसच्या पण असे हिरव्या कलरची पायपिंग केलेली आहे.
पायपिंग केलेली त्यांनी,
ते पायपिंगनी पण साडी छान दिसते, अशी रिच वाटते साडी घातल्यानंतर पण खूप रिच लुक येणार आहे.
छान दिसते, पायपिंग रिच वाटते.
आणि कसं मारवाडी साड्या टाईप आहे ना ही.
आणि याची प्राइस पण कमी आहे, याची प्राइस 699.
प्राइस कशी दिसते ग मला?
छान दिसते ना. खूप ताईंना येलो साडी पाहिजे होती, पण येलो साडी नाही राहिली होती आपल्या बांधणीमध्ये.
बांधणीमध्ये ना लाल आणि पिवळा जास्त मागतात ना, भरपूर ताईंना लाल आणि बांधणी, लाल आणि पिवळा कलर लागत होता.
हो.
आणि आता आलाय आपला पिवळा कलर. ज्या ताई बघताय लवकर व्हिडिओ तर त्यांनी पटकन मला व्हॉट्सअपवरती सांगा, म्हणजे स्क्रीनशॉट पाठवा, ऑर्डर करून ठेवा. आणि याची प्राइस किती सांगितली? 699 रुपये फक्त, म्हणजे 700.
फक्त. आणि साडी पण खूप छान आहे, तुम्ही किमतीच्या मानाने तर तुम्हाला खूप आवडेल.
यामध्ये कलर पण आहे. तर बांधणी साडीमध्ये तुम्ही कलर बघू शकता, सगळ्यांच्याच आवडीचे कलर आहे आणि हे कलर सगळ्यांनाच आवडतात. छान असं मस्त ग्रीन कलर घेऊन आली बांधणीमध्ये, खूप छान दिसेल घातल्यानंतर. आणि त्यावरती पण लाल पिवळ्या कलरची अशी मस्त डिझाईन आहे, जे पिवळी दाखवली ना त्याच प्रकारचे आतून सगळे साडी संपूर्ण ती डिझाईन येईल. आणि काठ बघा किती छान आहे मस्त.
आणि तुम्हाला आवडले असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या ताई.
ज्या साडी आवडली, कलर आवडला त्याचा स्क्रीनशॉट काढा. आणि प्राइस फक्त 699 रुपयामध्ये एवढी छान. आणि साडीचा कपडा बघू शकतात, एकदम सॉफ्ट आहे. आणि जशी मम्मी वेअर करते म्हणजे ज्या सुताच्या साड्या त्याच प्रकारे आहे, कारण मम्मीच सूत वगैरे बघून खरेदी करत असते. तर बघितलंच तुम्ही हिरवा कलर, त्यामध्ये पिवळा कलर आणि यामध्येच आपला लाल कलर. लाल कलर ही खूप छान वाटतो बांधणीमध्ये. मागच्या वेळेस लाल कलर नव्हता, ह्या वेळेस तुमच्यासाठी लाल कलरची ही बांधणीची साडी घेऊन आली आहे. तर मला माहिती बऱ्याच ताईंना ही पण आवडणार आहे हा कलर. आणि माझ्या आवडतीचा निळा कलर, हे बघा निळ्या पण कलर आलेले आपल्या बांधणी साडीमध्ये. तर असे 4 कलर आहे बांधणी साडीमध्ये. ज्या ताईंना जो कलर आवडला तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करा. तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसेल.
आणि साडीचे काठ डिझाईन वगैरे सगळं बघा, खूप सुंदर आलेली आहे, एकदम छान आहे, कपडा पण छान आहे.
आणि असे काठ पण असे कडक वगैरे नाहीये, म्हणजे असे नरम आहे.
आणि असे पैठणी सारखे काठ आलेले, सिल्क म्हणजे साडी खूप सोप आहे, पण तिला काठ पैठणी सारखे आले, त्याच्यामुळे साडी नेसल्यानंतर काठाचं डिझाईन पण खूप सुंदर वाटणार आहे.
हो. तर साडीची प्राइस पुन्हा सांगते, त्या साडीची प्राइस 699 रुपये. कारण बऱ्याच ताई म्हणतात की व्हिडिओमध्ये किंमत सांगत नाही, पण मी भरपूर वेळा किंमत पण सांगते. तर त्याची 699. आणि हे पण एक बांधणी पॅटर्न आहे, तर याची डिझाईन वेगळी आहे. तुम्हाला एक साडी ओपन करून पण दाखवणार आहे मी. आणि याची पण प्राइस तेवढीच आहे, 699 रुपये. हे बघा मस्त असा मरून कलर,
म्हणजे ताईंनाच असं वाटेल कोणती साडी घेऊ आणि कोणती नको घेऊ, अशा साड्या आलेल्या आहे आपल्या का आता.
ही तर किती छान दिसते ग. हे पूर्ण बांधणी म्हणजे फुल भरलेली अशी बांधणीने ना, घातल्यानंतर किती छान दिसते ही पण. असं ओपन केल्यावर आपल्याच वाटतं किती भारी, किती हे थोडीशी इकडून घे.
हे बघा पदर किती छान आहे आणि पदराच्या आपल्या काठांना पण याला पण अशी ना खडी वर्क आलेली आहे आणि काठ पण खूप सुंदर आहे. आणि बांधणीवर तुम्ही साडीवर डिझाईन बघताय, बांधणीची खूप सुंदर आलेली बांधणीची डिझाईन. प्रत्येक बांधणीच्या डिझाईन म्हणजे साडीवर डिझाईन वेगवेगळी आहे. तुम्ही बांधणीचे सगळे प्रकार घेतले ना तरी हे वेगवेगळं खूप म्हणजे तुमच्या कलेक्शन होईल बांधणी साडींमध्ये. आणि बघू शकतात आपल्या पदरला पण असे दोन, म्हणजे एका साईडला एक आणि एका साईडला असे गोंडे पण आलेले या साडीमध्ये.
कारण प्रत्येक पॅटर्न वेगळं आलेलं आहे आपल्याकडे डिझाईन.
आणि बांधणी साडीमध्ये ना लवकर पॅटर्न भेटत नाही. आम्ही पण भरपूर वेळा बघितले, पण एवढे छान आणि मस्त पॅटर्न आता तुमच्यासाठी घेऊन आले.
आम्हाला पण नाही भेटले.
आम्हाला पण भेटले नाही, आम्हाला पण बांधणी साडी खूप हवी होत्या आणि आता ते भेटले आणि तुम्हालाही भेटताय. तर आपल्या कलेक्शनमध्ये हे बघा, बघू शकतात किती छान साडी आहे, पूर्णपणे अशीच आहे.
आणि साडी पूर्ण लांब रुंद भरपूर मोठी साडी आहे, त्याच्यामुळे साडी कमी जास्त काही एक नाहीये. काही त्यांची शंका असेल तर साडी बघून घ्या. भरपूर लांब रुंद साडी आलेली आहे आपली.
आणि ब्लाऊज पीस तर पण खूप छान आहे,
आणि ब्लाऊज पीस मस्त कॉन्ट्रॅक्ट मध्ये आलेला आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये आलेला आहे, मरून कलरचा आहे, असं डार्क मरून कलरचा आहे आणि खूप छान आणि मस्त आहे. त्यावरती पण अशी डिझाईन आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि घातल्यानंतर खूप असं सॉफ्ट आहे, थोडासा चमक आहे ब्लाऊज पीसला आणि ती घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे.
आणि ब्लाऊजचा कपडा खूप छान आहे. ब्लाऊजचा कपडा पण किती सोप आहे, मस्त आहे.
आणि ज्या ताईंनी साड्या घेतलेल्या आहे ना, ज्या ताईंना पोहोचल्या आहे ना, त्यांनी आम्हाला कमेंट करून आम्हाला मेसेज करा व्हॉट्सअपवरती की तुम्हाला साडी कशी वाटली.
माझ्या अंगातलं ब्लाऊज पण मला असं वाटतंय का हे जे ब्लाऊज आहे सेम तसंच आहे कपडा है ना.
हो हा तसंच आहे, छान वाटतं ना असं. तसंच आहे कपडा,
खूप जणांना आवडलंय माझं हे ब्लाऊज. का या साडीत हे ब्लाऊज आलेलं आहे का, म्हटले नाही या साडीतच हे ब्लाऊज आलेलं आहे, पण खूप जणांना आवडतं माझं ब्लाऊज.
म्हणजे असं वाटतं वेगळं घेऊन शिवलंय का
तेच ब्लाऊज तसंच कपडा हे आलेला आहे या साडीत आपल्या.
आपण रेडीमेड आपण काही ना म्हणजे आवडत नाही ना साडीमधले ब्लाऊज पीस, तर ते वेगळं घेतात. त्याच टाईपचं असं वेगळं आलेलं आहे, म्हणजे डिझायनर मस्त आणि घातल्यानंतर खूप खूप सुंदर दिसतं ब्लाऊज पीस. मम्मीच्या अंगामध्ये आहे तसंच आहे मम्मी.
हो तसंच आहे.
आणि यामध्ये पण दोन कलर आहे, एक मरून कलर, तीन कलर आहे, एक मरून आणि लाल कलर तर खूप छान दिसणार आहे. पण आता काही ओपन करून दाखवत नाही कारण घडी मोडते ना, त्यामुळे. हे बघा छान मस्त असा लाल कलर, त्या पण पॅटर्नमध्ये लाल कलर आहे, ह्या पण पॅटर्नमध्ये लाल कलर आहे. आणि तुम्ही पण काठ पण बघू शकतात, मस्त अशी खडी वर्क आहे ना, मस्त दिसते, खूप छान दिसते. तर लाल कलर आणि मरून कलर आणि एक हिरवा कलर, बांधणीमध्ये सगळ्यात जास्त चालणारे कलर घेऊन आलेली मी. आणि सगळ्यांनाच आपले लाल, मरून, निळा, पिवळा, हिरवा कलर तर सगळ्यांनाच आवडतात. हे बघा, आणि सगळ्यांना छान दिसतात हे कलर. तर हिरवा कलर तर याची पण, ह्या साड्यांची पण प्राइस 699 रुपये. तर पहिले पण बांधणी पॅटर्न दाखवला, त्याची पण प्राइस 699, याची पण प्राइस 699. ह्या साडीचं कापड पण खूप छान मस्त. सगळ्याच साड्या म्हटलं ना एक नंबर आहे आमच्याकडे. आणि चला आता आपण दुसरं पॅटर्न बघूया. तर दुसरं पण पॅटर्न घेऊन आली मी सगळ्या ताईंसाठी, नवीन आहे हे, नवीन कलेक्शन आहे.
थांबा.
चला मस्त असे नवीन कलेक्शन आणलेले आपल्या कलेक्शनमध्ये आणि छान वेगळं आहे खूप, म्हणजे ट्रेंडिंग आहे हे पण खूप मस्त. आणि आता गणपती येत आहे, महालक्ष्मी येत आहे, त्यामध्ये घालण्यासाठी खूप छान आहे. सिंथेटिक कापड आहे आणि कपडा वगैरे पण खूप छान आहे.
कपडा वगैरे क्वालिटी खूप छान आहे आणि खूप म्हणजे एक नंबर सूत आहे तिचं वालं. सूत तर खूप छान आहे, खूप आवडलंय मला पण.
आणि साडीचा पदर पण मस्त दिसतोय बघा. हे बघा, बघू शकता तुम्ही साडीचा पदर किती छान आहे आणि पदरवरती पण डिझाईन आहे आणि यावरती ना सगळे काही अशी गोल्डन तुम्ही बघू शकता, ते बघा डिझाईन केलेली आहे आणि हे जाणार नाही. आणि मस्त आहे सगळी काही अशी फुलं आहे साडीवरती आणि घातल्यानंतर खूप छान दिसते, असं मस्त लुक खूप छान येतो या साडीवरती. तर होती
म्हणजे असं छोट्या मोठ्या कार्यक्रमाला पण आपण पटकन घालू शकतो अशी साडी आहे.
हो.
आणि हे पण पॅटर्न मला खूप आवडलं आहे, तर मी हे पण एक मागवलंय. कसं म्हणजे म्हटलंय थोडी आता 2-4 पॅटर्न बांधणीचेच झालेले, तर काहीतरी एक वेगळी डिझाईन मागू. तर मग मी हे माझ्या म्हणजे मला आवडलं म्हणून मी मागितली ही डिझाईन, खूप छान आहे आणि याची क्वालिटी पण खूप छान आहे आणि कपडा पण खूप छान आहे. असं म्हणजे आपण झटपट घालू शकतो कोणत्याही फंक्शनला म्हण, बाजारात म्हण, असं पटकन झटकन कोणाच्या बर्थडेला वगैरे जायला पण खूप छान आहे. डिझाईन वगैरे पण खूप छान आहे. त्याच्यामुळे मला तर हे सूत खूप आवडलं. सूतच खूप छान आहे, साड्यांची क्वालिटी एक नंबर आहे.
आणि बऱ्याच ताई म्हणतात की फुगतात का साड्या, अशा कोणत्या फुगणाऱ्या साड्या नाहीच आहे, कारण आम्हाला पण आवडत नाही जास्त फुगणारी साडी, त्यामुळे न फुगणाऱ्या साड्या आहे या सगळ्या.
नाही, फुगता नाही, फुगणारी साडी आणलीच नाहीये मी <laughs> त्याच्यामुळं
काही एकदम असा कापड एकदम सॉफ्ट आहे आणि डेली वेअरसाठी पण तुम्ही घालू शकतात.
बस एकदम बघा तुम्ही,
आणि हे बघू शकतात तुम्ही, संपूर्ण साडी अशी आहे आणि त्यावरती फुलांची डिझाईन आहे, सगळे काही खूप मस्त दिसते घातल्यानंतर, असा रिच लुक येतो या ही साडी. आणि तुम्ही काठ पण बघू शकतात, कोहिरी आहे काठांवरती, हे बघा.
त्याला पण चमक आलेली आहे.
हे असं आहे वाटतं, असंच आहे ना.
नाही असंच व्हाईट चमक आहे त्याला.
आणि ब्लाऊज पीस पण खूप छान आहे या साडीचा, हे बघा कोहऱ्यांची डिझाईन आहे ब्लाऊज पीस वरती.
ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आहे.
आणि यामध्ये पण खूप छान मस्त कलर आलेले आणि सगळ्यांनाच कलर पण आवडणार आहे, कारण एक से बढ़कर एक कलर आहे.
आणि आता तुम्ही साडी बघा, मी गोळा करते, अजिबात फुगणारी साडी नाहीये आणि फुगणाऱ्या साड्या खरंच मला पण नाही आवडत.
आणि तुम्हाला साडीची प्राइस पहिले सांगते, कलर पण दाखवते. साडीची प्राइस फक्त 699 रुपयामध्ये. आपल्याकडे जास्त किमतीच्या साड्या म्हणजे सगळे काही तुम्हाला एकदम तुमच्या किमतीमध्ये भेटतं आहे, एकदम डेली वेअरच्या साड्या. आणि हे बघा 699 रुपयामध्ये तुम्हाला छान मस्त भेटतंय. कलर बघा, तो एक कलर दाखवला, हा दुसरा असं फेंट आहे, पिस्ता कलर फेंट आणि त्यावरती जांभळे फेंट कलरची अशी फुलं आहे. कॉम्बिनेशन खूप छान आहे साडीचं. आणि बघा हा ग्रे कलर आहे, त्यावरती आकाशी कलरचे फुलं म्हणजे ग्रीन वगैरे आकाशी खूप छान मस्त दिसते. तुम्ही बघू शकता किती छान दिसते ना साडी. आणि कलर पण एक से बढ़कर एक आहे, खूप मस्त छान कलर आहे. आणि बघा हे कसे काही नवीन म्हणजे इंग्लिश कलर, तर हा कॉफी कलर आहे, म्हणजे डार्क कॉफी आहे, त्यानंतर फेंट आलेला आहे साडीवरती आणि त्यावरती पण फुलं वगैरे मस्त दिसते घातल्यानंतर. आणि आपला हा पिंक कलर असा फेंट आहे तो पण, जास्त यामध्ये डार्क कलर नाही आलेले, फेंट कलर आले, कारण बऱ्याच त्यांना फेंट कलर ही खूप आवडतात आणि घातल्यानंतर पण छान दिसतात. आणि हे बघा खूप मस्त कलर आहे सगळे काही. आपला ऑरेंज कलर फेंट, इथे काठ आला ना डार्क येतो साडीला, संपूर्ण फेंट येतो, त्यावरती मग नारंगी कलरचे फुलं, जांभळ्या कलरचे फुलं, पानं वगैरे अशी डिझाईन आहे. खूप छान मस्त दिसते ही साडी. तर ह्या साडीमध्ये कोणता कलर आवडला नक्की व्हॉट्सअपवरती मी मला स्क्रीनवरती नंबर येईल त्यावरती पाठवा. तर साडीची प्राइस पुन्हा एकदा सांगते, 699 रुपयामध्ये खूप छान साडी. आणि साडीला असं अशी वजनदार साडी आहे, अशी खूप छान आहे, म्हणजे असं म्हणतात ना भरीव साडी कापड असतं त्या प्रकारची साडी आहे ही. सगळ्या साड्यांचे कापड एक नंबर आहे, त्यामुळे एक से बढ़कर एक साड्या आलेल्या आहे आपल्या कलेक्शनमध्ये. खूप म्हणजे ट्रेंडिंग आहे सगळे काही. तुम्हाला पण आहे ना मार्केटमध्ये अजून हे बघायला पण नाही, कारण आम्ही पण बघतो ना तर नाही आहे आणि तुमच्यासाठी आपल्याकडे आहे. तर चला पटपट ऑर्डर करा, स्क्रीनवरती नंबर दिलेलाच आहे तुम्हाला. आणि भरपूर साड्या ऑर्डर झालेल्या आहे काही. हे बघा आमची पॅकिंग वगैरे चालूच असते.
आणि दरवेळेस तुम्हाला नवीन नवीन कलेक्शनच बघायला भेटेल.
हे बघा भरपूर साड्या पॅकिंग केलेल्या आहे, काही करायच्या बाकी पण आहे.
काही घेऊन पण आलं भरपूर ताईंच्या.
हा, आणि ज्या ताईंच्या ऑर्डर आलेल्या नाही ना त्यांच्या 2 दिवसामध्ये ऑर्डर येऊन जाणार आहे, कारण रविवारी ना कुरिअर ऑफिस बंद असतं, तर मग ते ऑर्डर आमच्या रविवारी काही दिला नाही. आता सोमवार आहे तर सोमवारी आम्ही देणार आहे. तर तुम्हाला 2 दिवसामध्ये येऊन जातात ऑर्डर. मुंबईला पण 2 दिवसामध्ये जातात, पुण्याला कधी कधी 3 दिवस लागतात, तर नाशिकला एका दिवसात येते. पुण्याला त्या दिवशी 2च दिवसात गेली ना, कधी कधी होतं मागे पुढे पाऊस वगैरे असल्यामुळे.
2 दिवसात गेली.
आणि चला मग तुम्हाला कोणत्या साडीचं कलेक्शन आवडलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कोणतं पॅटर्न घेऊन येऊ मी, तुम्हालाही माहीत असतं बऱ्याच ताई मला सांगतात हे पॅटर्न आण, तर मला कमेंटमध्ये सांगा की आम्हाला हे पॅटर्न हवं आहे प्रियांका, हे पॅटर्न आण, तर नक्कीच मी घेऊन येईल. मला व्हॉट्सअपवरती फोटो पाठवा वाटलं सर काही नवीन पॅटर्न असेल तर.
तर ते पण आम्ही आपल्या कलेक्शनमध्ये ॲड करू. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक, आवडणारच आहे आजचा व्हिडिओ, कारण साड्या बायकांचा आवडता विषय आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.